Hi guys, welcome to my channel Rakesh Bhoir Entertainment. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत उरण करंजा जेटी इथून अलिबागला. सो खूप डिफरंट असा प्रवास आहे. बोटीमध्ये गाडी टाकलेली आहे, आपण बुलेटवर चाललोय आणि रेवसला उतरून पुढचा प्रवास करणार आहोत. हा ब्लॉग खरंच खूप स्पेशल आणि खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. पुढे पण बरंच काही प्लॅन आहे माइंडमध्ये. सो तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. फुल धमाल करणार आहोत आणि जरा डिफरंट असा विषय आहे आणि बाकीच्या ज्या बऱ्याचशा डिटेल्स आहेत त्या मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणारच आहे. बुलेट आपण ज्या बोटमध्ये टाकली आहे तर आपल्या बुलेटचे चार्जेस समथिंग 300 रुपये आहेत आणि आमचे किती चार्जेस आहेत ते विचारावे लागतील. सो बघूया आपले काय पैसे वाचतात किंवा आपला प्रवास डिफरंट तर होतोयच, पण कसा सोयीस्कर आहे ते बघूया, कारण गाडी अलिबागपर्यंत चालवावी नाही लागणार आहे. सो आपला दादा वडापाव खातोय, त्याला आपण डिस्टर्ब केलंय मध्येच. नॉर्मल गाडीचे काय चार्जेस आहेत बुलेट सोडून? बुलेट सोडून 80 आणि पर पर्सन 30 रुपये. ओके, आणि किती वेळाने पोहोचू आपण रेवसला? 15 मिनिटात. ओके, धन्यवाद दादा. सो फ्रेंड्स, थोड्याच वेळाने आपला प्रवास चालू होणार आहे आणि दादाने जसं सांगितलं की 12 ते 15 मिनिटांनी आपण रेवसला पोहोचणार आहोत. ओके, तर चला एन्जॉय करूया हा प्रवास, हा ब्लॉग. शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा. हे बघा, हे पण आपल्या बरोबर बरेचसे प्रवासी आहेत आणि हे पण रेवसलाच पुढे जाणार आहेत. समथिंग कुठे लग्नाला चाललेत, फंक्शन कुठे चाललेत ताई? लग्नाला. अच्छा. सो इथला हा प्रवास रेग्युलर असतो, बरेचसे लोक इथूनच प्रवास करतात कारण सोयीस्कर असतो अलिबाग पर्यंत जाणं म्हणजे. नाव सांग तुझं. जोरात. रुही. सो गाईज, इथे प्रवासामध्ये आपल्याला बघा सत्यवती ताई भोईर भेटलेले आहेत, या पण ऍक्टिंग वगैरे करतात. ताई जरा सांगा तुम्ही कशामध्ये काम केलेलं आणि कोणाबरोबर केलेलं आहे?
अमर भास्करच्या व्हिडिओमध्ये माझ्या 7-8 व्हिडिओ आहेत.
अच्छा, आणि राहायला कुठे तुम्ही?
हो. कुंडेवालला.
कुंडेवालला त्या राहायला आहेत आणि त्या पण बघा प्रोफेशनल ऍक्टर आहेत. धन्यवाद ताई.
Thank you.
सो फ्रेंड्स, हा प्रवास खरंच खूप इंटरेस्टिंग होत आहे आणि थोड्याच वेळाने आपण बहुतेक रेवसला पोहोचणार आहोत. खूप वेगळा असा अनुभव आणि हा ब्लॉग त्याचमुळे खरंच खूप इंटरेस्टिंग होत आहे. ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, पुढे बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहेत अलिबागला पोहोचल्यानंतर. सो फ्रेंड्स, फायनली आपण रेवसला पोहोचलेलो आहोत. इथूनच आपला हा पुढचा अलिबागचा प्रवास होणार आहे. सो फ्रेंड्स, प्रवासी तर उतरत आहेत, पण आपल्याला बघायचं आहे की आपली जी गाडी आहे बुलेट, ती आता इथून एक कसे काढणार आहेत. कारण करंजाला बऱ्यापैकी मला थोडंसं सोपं वाटत होतं गाडी काढायला, पण इथून आता हे कोणत्या टेक्निकने गाडी काढणार आहेत ते आपल्याला पुढे बघायचं आहे. चला ताई, भेटू पुन्हा, फोन करतो मी तुम्हाला. So friends, wait and watch की इथून गाडी कशी काढतात. या बाकीच्या गाड्या तशा बऱ्यापैकी थोड्या लाईट वेट आहेत, पण बुलेट बऱ्यापैकी हेवी असते. सो मित्रांनो, तुम्ही बघितलं, हीच टेक्निक आहे गाडी काढायची.
सो गाईज, फायनली आपली गाडी बाहेर येत आहे. बघा, गाडी खूप हेवी असल्यामुळे थोडी जरा मेहनत मशक्कत जास्त आहे, म्हणूनच बहुतेक आपल्या गाडीचे चार्जेस देखील जास्त आहेत. 300 रुपये घेतलेले आहेत आपल्याकडनं. चला तर फ्रेंड्स, पुढचा प्रवास आपण सुरू करूया. सो गाईज, फायनली आपण किहीम बीचला पोहोचलेलो आहोत आणि आपण इथे गाडी पार्क केलेली आहे. म्हणजे बीचच्या अगदी शेजारीच पार्किंगची व्यवस्था आहे. किती चार्जेस आहे बाईकचे? किती? 20 रुपये बाईकचे पार्किंगचे चार्जेस आहे. सो गाईज, फायनली आपल्या डेस्टिनीवर पोहोचलेलो आहोत आणि बघा, खूप इंटरेस्टिंग असा प्लेस आहे. मोठ्या मोठ्या लाटा येतात बघा आणि मस्त वाटतं, एकदम थंडगार अशी हवा आहे. बरेचसे पर्यटक देखील आहेत, पण एकदम अशी गर्दी नाही आहे, सुटसुटीत आहे सर्व. आणि खूप इंटरेस्टिंग असा आजचा दिवस आमचा चाललाय. खूप छान टाइम स्पेंड करतो इथे. तुम्ही देखील नक्की या किहीम बीचला. आम्ही सध्या किहीम बीचवर आहोत. रेवसवरनं समथिंग काहीतरी 12 की 13 किलोमीटरवर फक्त.
आणि एकदम छान प्रवास झाला, अजिबात थकायला वगैरे झालं नाही, कारण उरणवरनं जी गाडी बोटीमध्ये टाकली बुलट आणि रेवसला उतरून इथे आलो, म्हणजे सध्या तरी एकदम फ्रेश आहोत. याच्या पुढे पण एकदम छान असा प्रवास होईल, म्हणून ब्लॉग शेवटपर्यंत बघा. याच्या पुढे पण थोडेसे काय काय डिफरंट डिफरंट प्लॅन करण्याचा विचार आहे, पण नक्की कुठे कुठे जाणार आहोत ते अजून ठरलेलं नाहीये, म्हणून ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा गाईज. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. सो गाईज, बीचच्या शेजारी इथे खूप छान सिटिंग अरेंजमेंट आहे, इथे येऊन बसलोय मस्तपैकी शांतपैकी आणि लाटांचा आवाज येतोय, खूप फ्रेश वाटत आहे. म्हणजे तुमचे जे दिवसभराचा जो तुमचा स्ट्रेस असतो तो डेफिनेटली इथे आल्यानंतर तुम्ही सर्व काही विसरून जाल, कारण खूप छान असं लांबलचक समुद्र, समुद्राच्या बाजूला नारळाची खूप छान छान अशी झाडं आहेत आणि त्या झाडांच्या मधोमध सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. तुला कसं वाटतं सूरज? एक नंबर
एकदम मस्त ठिकाण आहे. सर्वांनी एकदा असा एक रविवार इथे व्हिजिट करावा.
करायला पाहिजे, कारण तुमचे जे काय टेन्शन असतील किंवा जो काय लोड असतो तुमचा तो डेफिनेटली फिरायला गेल्यानंतर थोडासा बऱ्यापैकी कमी होतो म्हणजे, आणि खूप मस्त वाटतं, फ्रेश वाटतंय. आणि एवढा काय मोठा खर्चिक असा आपला प्लॅन नाही आहे मला वाटतं, आणि थकलेलो नाही आहे अजिबात आपण. सो गाईज, तुम्ही देखील आम्ही जसा हा प्रवास केलाय तसा डेफिनेटली तुम्ही प्लॅन करू शकता. पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल की हा प्रवास कसा आहे. सो गाईज, आपण आलो आहोत किम बीच पासून एक 7-8 किलोमीटर अंतरावर एक रेस्टॉरंट आहे, जय रेस्टॉरंट म्हणून. त्या रेस्टॉरंटला जेवण्यासाठी थांबलेलो आहोत. चला तर आपण बघूया मेनूमध्ये त्यांच्याकडे काय काय अवेलेबल आहे, कसं जेवण आहे. सो गाईज, आपण वजरी ऑर्डर केली होती आणि मी जस्ट टेस्ट करून बघितलेली आहे. 120 रुपयाला ही प्लेट आहे बघा, पण टेस्ट छान आहे. आणि यांच्याकडे फिश वगैरे पण अवेलेबल आहे, तांदळाची भाकर, राईस म्हणजे सर्वच आहे. ॲक्च्युली खूप छान टेस्ट आहे. सो बघूया आपण पुढे पण काहीतरी ऑर्डर करूया.
सो गाईज, ओव्हरऑल आपलं जेवण आलेलं आहे. तांदळाच्या भाकरी, ओले बोंबील, वजरी. सो टेस्ट आम्ही थोडी थोडी केलेली आहे. खरंच खूप छान टेस्ट आहे आणि रिझनेबल आहे सर्व काही. बोंबील 160ला आहेत आणि भाकरींची कॉस्ट आम्ही कन्फर्म नाही केलेली आहे, पण असं वाटते की बऱ्यापैकी जेवण वगैरे सर्व रिझनेबल आहे इथे. चला तर आम्ही जेवण एन्जॉय करतो. खूप भूक लागली आहे. तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा. Thank you. So guys, finally आम्ही जे 11 वाजता सकाळी गेलो होतो अलिबागला, ते आत्ता 9 वाजता घरी पोचलेलो आहोत. आणि परतीच्या प्रवासामध्ये हे बघा, ही शॉपिंग केलेली आहे. एकदम फ्रेश मच्छी जागेवर पकडलेली आणि या भाज्या आहेत गावठी, त्या पण बघून घ्या. सो फ्रेंड्स, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात म्हणून तुमचा खूप खूप आभारी आहे आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओज माझ्या चॅनलवर येत राहतील. सो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.